ओरडायचं काम चाललंय माझं.
दोन्ही कुटुंब.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani. तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मला माहिती आहे मी व्लॉगिंग रेग्युलर बेसिसवर करत नाही आहे. जसं मी म्हटलं की काही खरंच पर्सनल रिझनमुळे मी व्लॉगिंग सध्या बंद केलेलं आहे. परंतु मी तुम्हाला सांगितलं आहे, जेव्हाही मी काही शॉपिंग करेल किंवा मी एखादं फंक्शन असेल तर ते नक्की शूट करेल आणि एक ते मेमरी म्हणून मी शूट करते. तर आज आहे योगेश यांच्या मावशीच्या मुलाचं लग्न, म्हणजे माझ्या दिराचं लग्न. त्यासाठी आम्ही चाललो आहोत माझ्या सासरी. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आता मला निघायचं आहे. सगळेजण रेडी आहेत, बॅग्स पण पॅक आहेत. वन डे रिटर्नच आहे, परंतु मजा येणार आहे. खूप दिवसांनी माझे सासरचे लोकं पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. तर चला जाऊयात गावाला. ड्राईव्ह करायचं आहे. तुम्हाला दिसत आहे स्वेलिंग खूप झालेलं आहे, कारण की झोप आज झालेली नाही आहे माझी. परंतु ठीक आहे, सगळे भेटल्यानंतर आपोआप मी फ्रेश दिसेलच. नेहमीचं ठरलेलं ठिकाण म्हणजे आकाश मिसळ. ह्या ठिकाणी थांबून मस्त आमचा ब्रेकफास्ट झाला आणि त्याच्यानंतर पुढची जर्नी आम्ही सुरू केली. तुम्ही पाहताय सकाळचे 8 वाजलेत आणि किती प्रचंड असं ऊन पडलेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहोत लग्नाला. शीतलताई आणि मी रेडी झालेले आहे. परंतु लग्नाला जाण्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आज आहे 7 मार्च, उद्या आहे 8 मार्च. तर उद्या आहे जागतिक महिला दिन, विमेन्स डे आहे. जेव्हा हा व्लॉग अपलोड होईल तेव्हा मे बी विमेन्स डे झाला असेल किंवा असेल. तर त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्याकडनं जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलला 15 फेब्रुवारीला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी एक मी व्लॉग बनवणार होती. ज्यांनी ज्यांनी मला खूप छान पॉझिटिव्ह कमेंट्स केल्या किंवा माझ्या इम्प्रूव्हमेंटसाठी कमेंट्स केल्या त्यांना सगळ्यांना मी एक स्पेशल thank you बोलणार होते, पण तो पण व्लॉग बनवायचा राहून गेला. तर त्यासाठी पण आज तुम्हा सर्वांचे की चॅनलला एक वर्ष झालं आणि तुमच्या प्रेमामुळे चॅनल मॉनिटाईज पण झाला, सबस्क्रायबर पण 2500 झाले वर्षभरामध्ये आणि त्यातही मी रेग्युलर नव्हती, तर त्यासाठी पण सॉरी पण म्हणते. आणि तुम्ही जे मला प्रेम दिलं आता एक वर्षभरामध्ये त्यासाठी खरंच मनापासून तुमचे सगळ्यांचे खरंच खूप खूप आभार. आणि ज्या माझ्या 2-3 मैत्रिणी आहेत ह्या यूट्यूबमुळे ज्या मला 2-3 मैत्रिणी मिळाल्या ज्यांचं माझं रेग्युलर बेसिसवर बोलणं होतं, आता सगळ्यांची नावं नाही घेत कारण एकीचं जरी नाव राहिलं तर मला मेसेज येईल तुझं माझं नाव राहिलंय म्हणून. तर त्या ज्या 4-5 मैत्रिणी मला यूट्यूबमुळे मिळालेल्या आहेत त्यांनाही खरंच माझ्याकडनं खूप सारं प्रेम आणि thank you. तुम्ही आतापर्यंत ह्या जर्नीमध्ये दो मी रेग्युलर नव्हती स्टील तुम्ही माझ्यावर जे प्रेम दिलं, म्हणजे मला जे प्रेम दाखवलं, माझ्यावर जे प्रेम केलं, त्या सगळ्यांसाठी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार. Thank you. गावाला खतरनाक असं ऊन आहे. आता वाजलेत 10:45, सॉरी 10:45. आणि सकाळी 8 वाजता तुम्ही पाहिलं जेव्हा मी कारमधनं येत होतो तेव्हाच असं वाटत होतं की दुपारचे 12 वाजलेत की काय. आता फक्त मार्च महिना चालू आहे, अजून एप्रिल मे यायचं आहे. मला माहीत नाही ह्यावर्षी खरंच किती ऊन पडणार आहे. आज सासूबाईंचं माझ्या जेवण चाललं आहे पाठीमागे. आणि ॲज युजल नेहमीप्रमाणे आम्हाला लग्नाचे कपडे घालायचे नाहीत, आम्हाला फक्त जीन्स आणि टॉप वेअर करायचं आहे.
यजमानांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीला गंधाक्षरांचा उपचारार्थं समर्पयामि. हरिद्रकुङ्कुम श्री महागणाधिपतये नमः.
बेनके साहेब, चिरंजीव सिद्धार्थ.
ओरडायचं काम चाललंय माझं.
दोन्ही कुटुंबावर नितांत प्रेम. मग स्वर्गीय महादेव नाना गायकर यांच्या आदर्शनात आणि सौभाग्यवती रतनताई आणि बेनके परिवाराचं, बेनके कुटुंबाचं.
नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः.
ते आहे आपण विवाह मंचावरती यायचे.
अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. छन्दायामि प्राणायामे विनियोगः. लेपनं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृहीतं अक्षराः.
विशेषतः म्हातारबा उर्फ बाळासाहेब माधू गायकर.
कोणाची पत्रिका आहे?
आम्हाला सगळ्यांना कळस तांब्या पाहिजे आमच्या मामाच्या लग्नात. आम्ही सगळ्या कलवऱ्या आहे, सगळ्या कलवऱ्यांना तांब्या पाहिजे.
पत्रिकेत नाव आहे का चेक करा तुमचं. मामाच्या लग्नाला यायचंय का?
आमच्या मामाच्या लग्नाला यायचं.
आता जे मामा तुम्हाला दिसत होते ते आहे संजोत, जे योगेश यांचे मामा आहेत, त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत आणि त्यांचं लग्न आहे म्हणून ताईन ते त्यांना सगळेजण चिडवत होते आणि इथे सगळ्यांच्या गप्पा आणि मस्ती चाललेली होती, बाकी काहीही नाही. सुरू झाला आहे हळदीचा कार्यक्रम आणि हे जे लग्न आहे ते योगेश यांच्या मावशीच्या मुलाचं आहे. ह्या आहेत योगेश यांच्या मावशी. काही महिन्यांपूर्वीच मावशींनी त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे काकांना गमावलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये झालेलं हे पहिलं फंक्शन आहे. त्याच्यामुळे त्या घरातील सर्वच व्यक्ती खूप इमोशनल होत्या.
पंचायतमध्ये सभापती म्हणून ज्यांनी आदर्श काम केलं ते विशाल भाऊ टपले असतील.
या मागे होऊन, या मागे होऊन.
हे सर्व मंडळी खापाळे परिवाराचं आणि गायकर परिवाराचं निमंत्रण स्वीकारून या ठिकाणी उपस्थित.
लग्न आहे आणि लग्नामध्ये खतरनाक असं ऊन आहे आणि ह्याच्यात पटपट गाडीचे दरवाजे खोला. कसे पटपट खोलायचे दरवाजे?
हो, खोला खोला
मुंबईचे लोक काळे पडतील आता.
खोला खोला, मुंबईचे लोक काळे पडतील, त्यांना सवय नाही एवढे उन्हाची.
रिफ्रेशमेंटसाठी आम्ही चाललोय मामाच्या घरी चहा पिण्यासाठी. आता नाही, थोड्या वेळानंतर थोडं रेस्ट करून थोडं फ्रेश होऊन परत एकदा आम्ही रिटर्न येणार आहोत.
ती बघ दादीला हात कर गाडी
भयंकर असं गाडी तापलेली आहे, सगळेजण तापलेत,
चटके
पण मी नाही तापली.
चटके लागतायत, लिटरली चटके लागतात आहेत.
पण मी नाही तापली.
एसी सुद्धा म्हणेल मी काय काय करून किती किती करू.
पण मी नाही तापली.
खतरनाक अशी गाडी गरम झालेली आहे.
मी नाही तापली.
इकडे तिकडून
भाजून गेले एखाद्याच्या मध्ये, बार्बिक्यू होईल एखाद्याचं.
आटुरा चष्मा घालून आली.
हा
आटुरा चष्मा घालून आली.
तुझ्या तू मॉडेल आहे रे. फायनली भाऊ आणि बहीण एका गाडीत आलेले आहेत. हो.
आज काय गप्पा
Say hello, say hello.
हाय, खूप दिवसांनी
ब्लॉग चालत नाहीत माझी नंदा नाही होते.
नंदा नशीब कबूल केलं.
साडीच्या व्हिडिओला माझे 27,000 व्ह्यूज झालेत, माझ्या नंदा नव्हत्या म्हणून. नंदा असत्या
हो ना, हो ना, बर.
व्ह्यू झालेच नसते.
कोणत्या साडीला वहिनी?
ते मी सोनी सोबत जे घेतलेलं त्या.
हा हा, साड्या बायकांचा वीक विषय आहे.
मामाच्या घरी आलो, थोडं रेस्ट केलं, थोड्या गप्पा गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर वेळ आलेली आहे चहा बनवण्याची आणि ती जबाबदारी घरातील बहिण्यांवरती आलेली आहे. पुन्हा एकदा मेकअप करून पुन्हा लग्नाला. नवरदेवाची मिरवणूक चालू झाली आहे.
परिवारातर्फे स्वागत करते. परंतु हा आनंदाचा दिवस ज्यांच्या उपस्थितीशिवाय, ज्यांच्या अस्तित्वाशिवाय साजरा होतोय, त्या आमच्या फापाळे परिवारातील आधारस्तंभ आमचे पप्पा, त्यांची आठवण क्षणाक्षणाला येत आहे. वागण्या बोलण्यातील साधेपणा म्हणजे आमचे पप्पा. कारण आत्तापर्यंत त्यांच्या समवेत असंख्य कार्यक्रम झाले. कार्यक्रम व सर्व कार्ये यशस्वी झाली. कार्यक्रमाची उंचीही वाढत गेली, कारण माझ्या वडिलांची सावली आमच्या कुटुंबावर होती. आज त्यांच्या अनुपस्थित हा पहिलाच कार्यक्रम, तोही त्यांच्या लाडक्या बाबूचा, लाडक्या लेकाचा. त्यामुळे पत्रिका वाटताना, निमंत्रण सांगताना अत्यंत स्नेहाचे, प्रेमाचे, जवळचे, ओळखीचे, गावकीचे, चुकून आम्हा मुलांकडून किंवा कुटुंबाकडून निमंत्रण देताना नजर चुकीने विसरले असतील तर सर्व कुटुंबियांच्या वतीने व फापाळे परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करते. माझ्या पप्पांनी जपलेली नाती, स्नेह, जिव्हाळा आम्ही सर्वजण पुढे असाच जपू ही सर्वांतर्फे खात्री देते. धन्यवाद.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ सावधान शुभ लग्न सावधान. तुम्ही वाजवा शुभमंगल सावधान.
तदेव लग्नं सुदं तदेवं ताराबलं चन्द्रबलं तदेवं.
ओ काका, काय पण सांगा, गप्प बसा. तुला म्हटलं तू चल मला सोडायला.
कॅरी बॅग नको, ते गोनपट नसतं का?
बरं का, दोन दोन ग्लास लस्सी दोन दोन ग्लास लस्सी.
पप्पा, दादाला घेऊन जा.
अशी आज लस्सी पिल्यात दुपारी, दुपारी दुपारी लस्सी पिल्यात एक ग्लास.
पनीर पण लस्सी पिली बरं का, सांभाळून.
चला चला चला, ऐका, इथे कुठं मेडिकल असेल ती.
आल्या मामी, आल्या मामी, बाय
बाय बाय मामी. चला चला, काय हो का? चला बाय.
बाय बाय वहिनी, भेटूया लवकर सगळे.
Bye bye.
मामा बोलव आम्हाला परत.
मामा कोणतरी ये म्हणून.
कोणतरी लवकर या.
अरे कुठे राहिली?
तर अशा पद्धतीने ऋतुजा आणि सिद्धार्थ ह्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला आहे आणि मस्त असे आम्ही फोटोही क्लिक केलेले आहेत. तर कसा वाटला हा विवाह सोहळा तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगात. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला का? माझ्या नंदा तुम्हाला खूप दिवसानंतर व्लॉगमध्ये दिसल्या तर ते कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगात. आणि तुमचं हे प्रेम माझ्यावर असंच राहू द्यात. धन्यवाद.